बहुत अच्छा गया.
हा, पप्पा लावले.
थांब थांब, पप्पा लावू इकडे.
हॅपी होली.
हा.
Video video. Hi hi करारू. हाय, <laughs> हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कस काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज म्हणजे होळी आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांची होळी म्हणजे चांगली जावी आणि आपलं इथून पुढचं म्हणजे नवीन वर्ष पण खूप छान प्रकारे जावं, हीच म्हणजे स्वामींच्या चरणी म्हणजे प्रार्थना. तू बोल आता, तू बोल. <laughs> हिने माझ्या मागं मागं बोललंच पाहिजे तिचं, तर तो आहे. आज आहे होळी आणि म्हणजे आम्हाला पण जायचं होतं आता होळीच्या पार्टीसाठी. तर मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हटलं होतं, आपल्या कॅम्पमध्ये ना भरपूर असे म्हणजे प्रत्येक फेस्टिवल हे सेलिब्रेट होतच असतात, म्हणजे कधी कधी होतात, पण काही वेळी काही अडचणी आल्या तर त्या म्हणजे त्यामुळं होऊ पण शकत नाहीत. तर आता पण आहे ना भरपूर असा बाहेर आहे ना म्हणजे पाऊस चालू नाही, पण भरपूर असं वातावरण ढगाळ असं झालंय, म्हणजे वाटतंय मला की येणार आहे पाऊस, पण आता ते काय सांगता येत नाही कधी येईन आणि कधी नाही. तर चक्क आज मी आहे ना डायरेक्ट 5 वाजता उठले होते, कारण की मी म्हणजे ना माझी तब्येत थोडी बरोबर नव्हती, दुखत होतं थोडं काल, पण कालपासून आहे ना रात्रीपासून थोडं मस्त असं फ्रेश वाटतंय जरा, म्हणजे बरं वाटतंय. तर यामुळं म्हणजे आज कुठं पार्टीला जायचं आहे, नाहीतर मग कॅन्सल करणार होते, मग नव्हते जाणार. पण म्हटलं चला त्याच निमित्ताने म्हणजे तुम्हाला पण आपल्या इथं कॅम्पमधले सेलिब्रेशन वगैरे दाखवणं होईल. आणि भरपूर असे तिकडं पण नवीन असं म्हणजे जागा पण आहेत पाहण्यासाठी. तर म्हटलं चला आता तुम्हाला पण त्या निमित्ताने बघता येईल. तर म्हटलं आजचा vlog म्हणजे आपला होळी स्पेशलचा vlog ना करूया शूट. तर यामुळं मी 5ला उठले चक्क, घरातले संपूर्ण काम आवरून घेतले, कारण की आत्ता वाजलेत 9 आणि पार्टी आहे 10 ते 10:15च्या दरम्यान. इथून आम्ही निघणार, एवढं लांब नाही आपलं, म्हणजे जे ग्राउंड आहे मोठं असं, तर तिथंच काही सेलिब्रेशन आहे होळींचं. आणि संपूर्ण कॅम्पमधल्या बायका येणार आहेत, म्हणजे सेवकच्या पण, त्याचबरोबर TA, त्याचबरोबर आपण, म्हणजे संपूर्ण असे सगळे मिळून सेलिब्रेट करणार आहोत. तर यामुळे सगळ्यांना इन्व्हाइट केले, ग्रुपवर मेसेज पडला होता. तर म्हणजे कॅम्पमध्येच तो प्रोग्राम ठेवलेला आहे, पण बाहेर इतकं पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळं जर म्हणजे पाऊस आला ना तर मोठं असं म्हणजे आपलं म्हणजे त्यानुसार आहे ना हे पण केलेलं आहे, म्हणजे जिथे आपले म्हणजे कायम प्रोग्राम वगैरे होतात ना त्या ठिकाणी, तर आतमध्ये घेऊ, म्हणजे पाऊस आला तर संपूर्ण कार्यक्रम तिथे करता येईल, आणि नाहीच झाला ना संपूर्ण ग्राउंडवरच होणार कार्यक्रम मग. तर ते काही. आणि आमच्या आईला लाईट पण आली आता. तर चला आता बरं झालं. भरपूर अशी जाती येते, कारण की वातावरण खराब आहे ना, यामुळं सारखं येत जरा करतच राहते लाईट. तर चक्क 5 वाजता उठले होते, तेव्हापासून म्हणजे काम करते करते अर्धा तास आहे ना व्यायाम वगैरे केला मस्त असा. तर एवढ्यात आता मी सुरू केलाय म्हणजे व्यायाम वगैरे करणं मस्त असतं आपल्या सेहतसाठी पण. आणि एकदम योग्य म्हणजे सकाळी कसं उठून आहे ना भरपूर असं फ्रेश वाटतं. व्यायाम वगैरे केला ना मस्त असं. तर व्यायाम केला अर्धा तास, मग 6 नंतर मग आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले मस्त असं. आणि मग तिथून पुढं स्वयंपाकाला म्हणजे नाश्त्याची वगैरे तयारी केली. आणि चक्क 9 वाजल्यात, मी आत्ताच म्हणजे सगळा स्वयंपाक वगैरे आवरून बसलेली आहे. संपूर्ण स्वयंपाक झाला, कपडे वगैरे पण धुवून टाकलेत. तर म्हटलं आता पाऊस तर येणार आहे, पण पावसाची वाट बघत बसले ना संपूर्ण दिवसभर काम चालत राहतं, त्यामुळं सुचत पण नाही काही. तर आज म्हटलं येऊ नाही तर नाही येऊ, टाकते नेऊन कपडे धुवून. तर टाकलेत. आता तसं ऊन पडलंय थोडंफार, पण सांगता येत नाही कधी येईन आणि कधी नाही. तर मी तर सकाळीच म्हणजे आहे ना सर्व काम आवरून रेडी झाले होते. आमच्या आरू मॅडम तर त्या झोपीतच होत्या, तोपर्यंतच बरंचसं काम आवरलं होतं. आणि आता तिचं पण म्हणजे आंघोळ वगैरे संपूर्ण काय आवरलंय. फौजी पण आता नाश्ता वगैरे करून ऑफिसला गेलेत. आणि आज आहे होळी आणि आम्हाला कलर आणायलाच जमला नाही. <laughs> आरू झोका का टाकला? चॉकी घेते का घे. तर म्हणजे कलर आणायला आहे ना मार्केटला जायला वेळच भेटला नाही आम्हाला, कारण की पाऊसच सारखा ये जा करत होता ना, यामुळं ना आरूला घेऊन जाणं खूप मुश्किल आहे. आणि मार्केट पण भरपूर असं लांब आहे ना, यामुळं मग गेलो नाही. तर मी शेजारच्या दिदींजवळ सांगितलं होतं, तर त्यांनी काही कलर्स आणले, तर त्यांच्याकडूनच थोडंफार घेणार आहे आता. पण सगळ्यात मेन म्हणजे त्यांनी आता आंघोळ केली, मग त्यांना आहे ना देवाला वगैरे त्यांच्या इकडं म्हणजे देवाला वगैरे कलर वगैरे वाहतात, म्हणजे का कृष्णाला आहे ना कलर वगैरे लावतात मूर्तीला, त्याचबरोबर देवापूजा करणार आणि मग नंतर कलर खेळायला <laughs> सुरुवात करणार, अशी म्हणजे त्यांच्या इकडं परंपरा आहे. तर ते काय करणार, मग त्यानंतर मी कलर आणते त्यांच्याकडून जाऊन, मग काय खेळणार आहोत. कारण की आता फौजी पण तसेच गेलेत बिना कलरचे, काय लावलंच नाही मी त्यांना. पण आता तर येतीनच ते, एक दीड तासात येतील, मग तेव्हा लावू आणि आम्ही पण खेळायला कलर सुरुवात करू. तर म्हणजे आपल्या इकडं महाराष्ट्रात तर म्हणजे काल होती होळी, तर होळी होती म्हणजे आपलं होळी पूजन वगैरे करतात, त्याचबरोबर होळीला निवद दाखवतात आणि त्याचबरोबर भरपूर असं म्हणजे होळी जाळतात, हे करतात घरासमोर. तर ते काही संपूर्ण असं आपल्या इकडं म्हणजे होतच असतं त्या दिवशी. पण आमच्या याने ना काल म्हणजे इथं काही झालंच नाही ते करणं, होळी वगैरे पेटवणं ते काही केलंच नाही आम्ही इथं, कारण की काल दिवसभर पाऊस चालला होता. नाहीतर म्हणजे होतं डोक्यात की म्हणजे जेंट्स लोकांच्या की जेवढ्या काही वस्तू भेटतात ना तेवढ्या आणते जाऊन आणि म्हणजे करू आपण होळी दहन इथं म्हणजे दारासमोर. पण काल इतका पाऊस झाला ना संपूर्ण म्हणजे आता काय जे म्हणजे आपलं ऊस वगैरे लागतो ते, त्याचबरोबर गवऱ्या लागतात, तर ते संपूर्ण असं म्हणजे ओलं होऊन गेलं, तर काही एवढं भेटलं पण नाही, मग ते होळी दहन पण राहून गेलं, यामुळं ते काही झालंच नाही. तर जाऊ द्या आता, म्हणजे ना ते इकडं राहिलं ना, ह्याच गोष्टी अशा कधी भेटतात तर कधी नाही भेटत, तर असंच होतं म्हणजे एखादं भेटतं तर नाही हो भेटत. काय तर यामुळे ते राहून गेलं. पण आज होळीचा प्रोग्राम करूया सेलिब्रेट, कारण की अशा फेस्टिवलला ना भरपूर अशा मोठ्या पार्ट्या असतात इकडं. तर आज पण काही आहे ना, सगळेजण म्हणतात भरपूर मोठी पार्टी आहे, तर आता कळन तिथे गेल्यावर. तर म्हणजे अजून आम्ही आहे ना सगळे कलर खेळायचे घरातले, मग घरातले म्हणजे सगळे कलर खेळायचे राहिलेले आहेत अजून, काही खेळच नाही कोणी. पण जेव्हा आता त्या ताई कलर देत त्यांना तेव्हा फौजी आले का फर्स्ट त्यांना लावते, मग नंतर आमच्या आरू मॅडमला, मग बाकी म्हणजे संपूर्ण क्वार्टरवर जाऊन आहे ना सगळ्या म्हणजे जे ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना सगळ्यांना लावून येऊ. काय इकडून बस, इकडून ये. हे बघा आता आमच्या आरू मॅडमचं काम असंच चालतं दिवसभर, म्हणजे कोणत्या गोष्टीला काही. उठ उतर, तिकडून ये, तिकडून ये, इथं बस, इथं इथं बसतात इथं. हे बघा आता स्वतःला तर बसायचं नाही, आता इकडून बसायचंय तर इकडून बसायचंय मॅडमला आमच्या. हे असेच दिवसभर उलटे पुलटे कुटाने चालू असते तिचे, आणि तिलाच कळत नाही ती काय करते काय नाही ना. हे बघा आता झोका खेळण्याची अशी पद्धत आहे का? <laughs> अरे अशी खेळते का तू झोका? बघा आता कशी खेळती. तिचे हेच दिवसभर नखरे चालतात आणि तिच्या नादाने माझा पण दिवस कधी जातो ना मला हे समजत पण नाही कुठंच. तर चला आता कलर जेव्हा घेऊन येईन ना तेव्हा प्रत्येक क्वार्टरवर जाऊन सगळ्या मैत्रिणींना लावून येईन, दोन बोट दोन दोन बोट आपले. आणि मग नंतर 10, 10:15च्या दरम्यान इथून निघू म्हणजे होळीच्या प्रोग्रॅमसाठी तिकडं. तर चला म्हणजे तिथं गेलं ना मग त्यानंतर आपला vlog तिथून पुढे पण कंटिन्यू होईल. तर आता म्हटलं की शेजारच्यांना म्हणजे मैत्रिणींना त्यांना आहे ना रांगोळी, ते रांगोळी म्हणते ती कलर्स लावा जाऊन. आणि संपूर्ण क्वार्टर्समधल्या छोटे छोटे बाळं म्हणजे आपल्या ह्या मुलीसुद्धा आल्या होत्या, सगळ्यांना असे कलर्स वगैरे लावायला. आणि इथे ना माझ्या मैत्रिणींनी म्हणजे पुष्पानी किती छान प्रकारे म्हणजे तुळशीला सुद्धा रांगोळी वगैरे वाहिली होती, घरात पण देवाला पण आणि तुळशीला सुद्धा वाहतात त्यांना म्हणजे त्यांच्या इकडं. तर मस्त अशी लावली सगळ्यांना कलर्स वगैरे. आणि आता एकदाचं फौजी आले होते तर म्हटलं आता त्यांच्यासोबत सुद्धा म्हणजे कलर्स वगैरे खेळावात, कारण की संपूर्ण कलर्स वगैरे आता भरपूर असे आणले होते, यामुळं काही टेन्शन राहिलं नव्हतं कलर्सचं. तर आरू आणि आता तिचे पप्पा आणि मी असे म्हणजे ना यांची आता कलर्स खेळणार होतो आम्ही.
अशी इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, मम्मा का बघ, मम्मा का बघ.
एक मिनटं आरू हॅपी होली कर पप्पाला.
हॅपी होली.
हॅपी होली. आरू तू म्हण पप्पाला, तू लाव, तू लाव पप्पाला.
पुढे लावा. हा, असं जरा इथे इथे इथे.
<laughs> ती स्वतःलाच लावती. हॅपी होली म्हण आरू पप्पाला.
मी इकडे मम्मीकडे बघ.
मम्माकडे बघ.
हॅपी.
हॅपी हॅपी होली पप्पा.
पप्पा तुला मला मला
ती स्वतःलाच लावती पप्पाला. हा लावली. हॅपी होली. आता ए मला दे ना कलर, मला तर कलर.
डबे डबे अरे डबे कुठे इकडे.
हा पी कडव चल इकडे चल. हा कडव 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 इकडे. मम्मा लाव असं, मम्माला मम्माला मम्माला.
हॅपी. हा, पप्पा लावू दे मला.
थांब थांब, पप्पा लाव इकडे.
हॅपी होली.
हा हा, थांब बाबा, इकडे आजू आणू आपण.
हाय. तर आता सगळ्यांचे केलं म्हणजे इथे आहे ना थोडंफार सगळ्यांसोबत काय हा जायचंय. तर आमच्या आरू मॅडमला झाले पार्टीला जायची काही, तर सगळ्यांसोबत आता कलर खेळून झाले आणि मला कलर पण नव्हते, पण बरं झालं इनडायरेक्टली भाऊंनी त्यांनी ना कलर पण आणून दिले छान मस्त असे संपूर्ण भरपूर असे कलर आणलेत. आता काही टेन्शन नाही, पार्टीला गेला मस्त असं एन्जॉय करायला. आणि होळी असली ना खरंच खूप मस्त वाटतं. गावाकडं तर म्हणजे आपण एवढं फ्री म्हणजे खेळू शकत नाही, कारण की भरपूर असे मोठे माणसं असतात यामुळं. पण आता इथं भरपूर अशी एन्जॉय करणार आहे मी मस्त अशी, कारण की म्हणजे इकडं असलं ना या गोष्टी इकडंच अशा म्हणजे सेलिब्रेट करायला ना मस्त असं मज्जा वाटते आणि म्हणजे आनंद पण वेगळाच असतो, कारण की आपल्यासारख्याच लेडीज आपल्या वयातल्याच राहतात ना, तर यामुळं. तर चला आता तिकडे गेला ना मस्त असं एन्जॉय होईल. तर भरपूर असा कलर वगैरे फौजींना पण पहिल्यांदा लावून टाकला, आरूला पण. आणि आता म्हणजे सगळ्या क्वार्टरमधले ना थोडं थोडं करतात, ताई आल्या ना खाली त्यांना पण लावून टाकू आणि मग तिकडं पार्टीला जाऊ. सगळ्यात मेन म्हणजे आरूला आता खायला घालते मग तिकडे न्यायला, नाही तर मग गेले ना तिला भूक लागन आणि तिची होईन चिडचिड, यामुळं पहिल्यांदा तिला खायला घेते घालून आणि मग नंतर जाऊया तिकडं. तर ड्रेस वगैरे घालायचा आहे, तेच डोक्यात चालले आता कोणता ड्रेस घालूया नेमकं, म्हणजे तरी व्हाईट टॉप आहे एक, तोच घालते, चट ड्रायक्लीनला दे म्हणजे ड्रायक्लीनला देता येईल, मग एवढं काय टेन्शन नाही, तर तोच काय घालते. हॅपी म्हणारू, हॅपी होली, ए हॅपी म्हण, हॅपी हॅपी होली होली. हाय. तर आता फायनली म्हणजे रेडी झालं होतं, आरूला आहे ना खायला प्यायला घातलं होतं संपूर्ण असं, आणि आता जायचं होतं म्हणजे पार्टीसाठी. तर मीच रेडी झाले होते पार्टीला जाण्यासाठी. तर असा मस्त असा आहे ना व्हाईट कलरचा आहे ना टॉप घालून घेतला होता, तर छान असा आहे. माझ्याकडे ना एवढंच म्हणजे व्हाईट कलरचा टॉप आहे, तर व्हाईट कलरची साडी आहे, साडी वगैरे घालून आहे ना होळी खेळताच येत नाही नीटनटकी, त्यामुळे ती काय घातला नाही. म्हटलं हा व्हाईट कलरचा टॉप घालूया आणि खराब झाला तर देता येईल म्हणजे नंतर ड्रायक्लीनला ते जाऊ दे. तर आजच्या दिवशी असं हाही तर व्हाईट टॉप म्हणजे येते घालू घेते घालून, तर मस्त असं आहे. तर चला आता इथं पहिल्यांदा सगळ्यांना कलर लावू आणि मग तिकडं आपल्या पार्टीला जाऊ. तर मस्त अशी रेडी झाली आहे मी, आता जाता येईन पार्टीला, म्हणजे वेळ होतच आलाय, 10 वाजलेत. तर आता फोन करते आणि मग सगळ्यांनी निघूया एकदाच. चला घेते ना व्हिडिओ घेते पहिला, फोटो नंतर घेईन.
रुक जा. लगा.
Happy Holi, happy Holi.
Happy Holi.
त्या ताईंना थोडस लावा, दोन दोन बोट.
मेरा ये ले ले.
कुठे गेलं ते? अगं ताईलाच पाहिजे, जरासं लावून जाऊया ग तिला. दोन दोन बोट. मग तिच्या आनंदाचा क्षण आहे. हो ताई, बायला
नाही येईना, 15 मिनिट झालं मी उभा आहे बाहेर.
मला मागं गेली असं. घ्या.
चल बाबू चल.
ये रोते बोलता हूँ.
आरू या.
चलो चलो बाहर
हा?
मेरा कलर का फोटो. अरे दीदी तो सुक्के सुक्के ले लो.
आरू इकडे या. चल.
नहीं, मेरा फोटो देखती हूँ.
एक दीदी, happy Holi.
Happy Holi,
Happy Holi.
happy Holi, happy Holi.
अच्छे से लगाती हूँ. हैप्पी हैप्पी, जोर से चमकाना.
दीदी आ जाओ.
दीदी को ले लो.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
Neha जी का हालत क्या हो गया.
Happy Holi.
Photo के साथ साथ
Happy Holi. मेरी दोस्त को हैप्पी होली, हैप्पी होली.
Happy Holi.
अगले साल पता नहीं घर है क्या, कहाँ रहेंगे. हमको भी उधर ही चलो, आ जाओ बोलो गेट के ऊपर.
चलो चलो, हाँ वो इंतजार कर रही है वो.
सब लोग ही खड़े, चलो. आप जाइए, आते हैं. मैं ना एक कलर लेके आती हूँ, ऊपर से कम पड़ेगा, बहुत दोस्त है उधर.
चलो ना, वो इंतजार कर रहे हैं सब लोग.
चलो चलो फिर चलो, इन लोग को खाने दो ना दीदी, ले लो ना.
ले लो और कलर ले लो.
नहीं रहूंगी, बस इतना मेरा हो जाएगा, हो जाएगा इतना में मेरा. रुको रुको, चलो चलो.
हेलो
कलर हो जाएगा.
गुजिया खाने जिसको खाना है.
गुजिया गुजिया मुझे छोड़ के खा रहे, देखो ना, मुझे छोड़ के.
आता इथे ना आमच्या कॅम्पमधली म्हणजे ना आम्ही जिथे क्वार्टर्स वगैरे राहतो ना तिथे संपूर्ण असं म्हणजे कलर वगैरे खेळून आलो आणि आता दुसऱ्या कॅम्पमध्ये आलो होतो, म्हणजे आपल्याच पण दुसऱ्या ठिकाणी थोडंफार लांब आहे तिथे.
मैंने कल
तर सगळ्यांसोबत होळी खेळण्यासाठी आज भरपूर असं सेलिब्रेशन झालं आणि सगळ्यांसोबत इतकी म्हणजे नव्याने मैत्री पण झाली, त्याचबरोबर खेळून पण इतकी मजा आली ना की बस. गावाकडे हा आनंद किती केलं तरी भेटत नाही, म्हणजे एवढं ओपनली तरी होळी वगैरे काही खेळता येत नाही. त्यामुळे इकडं आज संपूर्ण अशी मजा घेतली मैत्रिणींसोबत, इतकं छान प्रकारे होळी खेळलो ना. आणि आरू मॅडमला सुद्धा नेलं होतं तर त्यांनी सुद्धा खूप एन्जॉय केला आज.
अरे देवा, अभी डांस करो. काय गाणं आहे?
नरवाली रंग बरसे.
से भीगे.
आता इथे लास्टला ना म्हणजे संपूर्ण दिदींनी तिकडं होळी खेळण्यासाठी गेलतोत ना, तर प्रत्येकाने म्हणजे घरी आहे ना काही ना काही असं गोड, त्याचबरोबर संपूर्ण असं काहीतरी बनवलंच होतं काहीतरी खाण्यासाठी मस्त असं. तर त्यांनी सगळ्यांनी आणून ठेवलं. इतकं दमलं होतं ना नाचून आणि होळी खेळून, तर मस्त असं आहे ना ते एन्जॉय केलं, खाऊन वगैरे घेतलं सगळ्यांनी मिळून. आणि त्यात स्पेशल असं म्हणजे ना आपले करंजा अशा इतक्या छान बनवल्या होत्या ना या दिदीनेच, तर मला खूप आवडल्या. आणि एकदाचं सगळं आवरून घरी आलोत. आता आंघोळ वगैरे केली तरी पण कलर हातातला काही निघत नव्हता, भरपूर असे दमले होतं आज कलर्स खेळून. तर मस्त अशी होळीचं सेलिब्रेशन झालं. आणि तुम्हाला कसं वाटलं ना आमचं होळीचं सेलिब्रेशन म्हणजे इकडचं, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आजचा vlog पण कसा वाटला तो पण सांगा. आणि आपल्या vlogला असंच तुमचं खूप सारं प्रेम देत चला इथून पुढे पण. तर चला आता भेटत जाऊ पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू. आणि तुम्हीसुद्धा होळी सेलिब्रेशन कसं केलं ना मला ते सुद्धा सांगा. तर चलो भेटत जाऊ पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.